श्रीराम समर्थ. नवरात्री आठवा दिवस, अष्टमी, आठवी देवी महागौरी किंवा गौरी, गौरवर्णाया गौरी, गोऱ्या रंगाची असल्याने गौरी. ध्यानमंत्र. श्वेते वृषे समारूढा श्वेतांबरधरा शुचिः महागौरी शुभम दंद्यान महादेव प्रमोददा. भावार्थ, पांढऱ्या शुभ्र नंदीवर स्वार झालेली आणि पवित्र पांढरे वस्त्र धारण केलेली महादेव शिवाला आनंद देणारी महागौरी देवी सर्वांचे शुभ करो. पौराणिक संदर्भ. एकदा भगवान शिव पार्वतीला काही बोलले. नवरा बायकोत थोडीफार कुरबुर सर्वांना लागू आहे आणि एकदा मनुष्यरूप भूमिका जगून दाखवायची म्हटल्यावर देवी देवता अभिनयात कोणतीही कसूर सोडत नाहीत. आपल्या रोलचं बेरिंग ते अचूक सांभाळतात. म्हणून मग पार्वती नाराज होऊन तपश्चर्येला निघून गेली. बराच काळ लोटला तरी पार्वती दिसेना म्हणून शिव तिला शोधत शोधत एका वनात आले. तर पार्वती तपस्येत लीन झालेली होती. तिच्या चेहऱ्यावर तपश्चर्येचे सात्विक तेज झळकत होते. ती चंद्रासारखी नेत्र सुखद तेजस्वी दिसत होती. तिने पांढरे वस्त्र परिधान केले होते, थोडे अलंकारही होते, त्यामुळे ती अतिशय सुंदर दिसत होती. तिला तपश्चर्येत मग्न पाहून शिवशंकरांना अतिशय कौतुक वाटले आणि आनंद झाला. तेव्हा शंकरांनी तू गौरवर्णा होशील, तुला महागौरी नावाने लोक ओळखतील असे वरदान दिले. ही महागौरी तात्काळ फलदायिनी म्हणून प्रसिद्ध आहे. तिची मुखमुद्रा अत्यंत शांत, तपस्याप्रिय आहे. पौराणिक संदर्भानुसार अशा प्रकारे महागौरीचा अवतार प्रकट झाला. आध्यात्मिक संदर्भ. या देवी सर्वभूतेषु शांतिरूपेण संस्थिता. दैनंदिन जीवनात आवश्यक ते शारीरिक बौद्धिक श्रमानंतर माणसाला मानसिक आणि शारीरिक शांती हवी असते. माणसाचा सगळा खटाटोप शांती आणि समाधान मिळवण्यासाठी चाललेला असतो. शांती बाहेरून मिळत नाही आणि मिळाली तरी टिकाऊ नसते, कारण ती दुसऱ्या कशावर तरी अवलंबून असते. खरी शांती आपल्या मनातच असते, कारण आपला आत्मा हाच सर्वात शांत वस्तू होय आणि सर्वाधिक शांत वस्तूचे चिंतन हीच खरी शांती होय. असे आत्मचिंतन, मनन, ध्यान ही एक प्रकारची तपश्चर्या होय. कारण तप शारीरिक, मानसिक आणि वैचारिक असे त्रिविध असते. नियमितपणे थोडी जरी ध्यान वा साधना उपासना असेल तर शांती मिळतेच. आधी मन शांत होईल मग ध्यान पूजा करू असे होत नाही. दैनंदिन धावपळीच्या रगाड्यातच अशांततेच्याच काळात साधनेसाठी थोडा तरी वेळ काढावा लागतो. मग शांती आपल्याच अंतरंगात उगम पावते. तप, साधना, उपासना आणि शांती समाधान या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत.
दोन्ही शक्ती स्वरूपिणी आहेत आणि आपल्या अंतरंगातच आहेत. त्यांचे स्वरूप समजून घेणे आणि अंतर्मुख होणे तेवढे जरूर आहे. आपल्या अंतरंगातील साधनेची ओढ आणि त्यातून निर्माण होणारी शाश्वत शांती हे महाशक्तिशाली महागौरीचे आध्यात्मिक रूप होय. सतत बाहेर धावणाऱ्या मनोवृत्तींना आत खेचण्याची, वळवण्याची शक्ती महागौरी सर्वांना प्रदान करो आणि भक्तांच्या हृदयात शाश्वत शांतीचा, आनंदाचा घट सदैव भरलेला राहो, अशी महागौरीच्या चरणी प्रार्थना. संकलन संपादन श्री सुनील जोशी, पुणे. श्रीराम जय राम जय जय राम.